नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25. मी आपणासमोर कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे बाभूळ. ग्रीष्मातल्या एके दुपारी, ग्रीष्मातल्या एके दुपारी मी उभा बाभळी खाली, ग्रीष्मातल्या एके दुपारी मी उभा बाभळी खाली, दिसती बोचरे काटे आणि अंगावरला वृक्ष साली. ग्रीष्मातल्या एके दुपारी मी उभा बाभळी खाली, दिसती बोचरे काटे आणि अंगावरल्या वृक्ष साली. ठेवूनी हात पाठी, ठेवूनी हात पाठी मजसवे करी कान गोष्टी, ठेवूनी हात पाठी मजसवे करी कान गोष्टी, सांगे शांत बसाया ठेवून बोट ओठी. ठेवूनी हात पाठी मजसवे करी कान गोष्टी, सांगे शांत बसाया ठेवूनी बोट ओठी. घेऊनी जवळी मजला, घेऊनी जवळी मजला म्हणे गुपित सांगतो एक, घेऊनी जवळी मजला म्हणे गुपित सांगतो एक, ठेवू नको तू शंका माझा भाव आहे नेक. घेऊनी जवळी मजला म्हणे गुपित सांगतो एक, ठेवू नको तू शंका माझा भाव आहे नेक. करतात जवळ ते सारे, करतात जवळ ते सारे वृक्ष, ज्याकडून मिळेल काहीतरी खास. करतात जवळ ते सारे वृक्ष, ज्याकडून मिळेल काहीतरी खास, देणार कायमी त्यांना सोडून मोकळा श्वास. करतात जवळ ते सारे वृक्ष, ज्याकडून मिळेल काहीतरी खास, देणार कायमी त्यांना सोडून मोकळा श्वास. कुरूप म्हणून मजला, कुरूप म्हणून मजला जे दूर लोटती सारे, कुरूप म्हणून मजला जे दूर लोटती सारे, वाटते दया मला तयांची जे कुरूप मनाचे बिचारे, वाटते दया मला तयांची जे कुरूप मनाचे बिचारे. धन्यवाद.